राम राम मंडळी, जय खानदेश. आज आपली ड्युटी होती भाऊ 136 रूटमा. पहिला फेरा ते माराय गया, पण दुसरा फेरा जो जाममा फसनो भाऊ मंजुरा गेट टीन, काही विचारणाच काम नाही. काय फुल जाम होता आणि उचे दिन पाणी, पाणी ते इथलं बेकार पाणी पडा ना, काही सांगानच काम नाही. फुल फुल जाम होता. आहे का पाणी आई मंजुरा गेट सिव्हिल चार रस्ताना चांगलं पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी. गाड्यावाला नाराक वाहता घुसता घुस. सुरत नाही तुमले माहिती आहे ट्रॅफिक कशी राहस. अको या मधमा बिचारासले पाणी लागलं नाही, या ब्रिजमा उभा राही माझ रस्तामा. अको आता गाड्या काढायला जागा तकलीफ. अरे गाडी काढायला जागा नाही. जेमतेम जेमतेम गाडी काढली. उन पुढे उधना दरवाजावर बी तशीच होता. उधना दरवाजा बी आई 136नी बस आहे भाऊ. 136नी बस आठवा गेट पैंग सिव्हिलपर्यंत येस. मंजुरा गेटना ब्रिज चढणी डायरेक्ट मान दरवाजाना आसपास उतरस. मान दरवाजा पण वापिस रिंग रोडना ब्रिज चढस, सहारा दरवाजा उतरस, सहारा दरवाजा पण डायरेक्ट स्टेशन. आता उन दाखव ब्रिजवर आपला रिंग रोडना ब्रिज आहे 136 आहे, ब्रिज टू ब्रिज चालस. आहे का पाणी कितलं आहे ब्रिजवर, इथलं पाणी इथं खाली कमीला किन्नरी टेक्स्टाईल मार्केटमा इथलं होईल. आज अचानक देवनी इथलं पाणी कसं काय पडा काही समजी नाही राहिलं. काय करा ना मग? तरी म्हणलं चला टुकू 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 जाऊ ससन माय. ससन चालमा चालू जाऊ धीरे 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 धीरे. पाणी देवनी गणपती, भादा, श्रावण पुरा पाणीमा काढा. आता नवरात्र ना काय आहे काय नाही, नवरात्रमा बी का चालूच राहस, काय सांगता यावा नाही. इतलाच पाणी जरी म्हणा शेतकरी राजाना वावरमा पडता, म्हणा खानदेशमा म्हणा शेतकरी सुखी राहता. कम से कम सलग 3 महिना जाणे इतला पाणी चालू आहे, विचारच काम नाही भाऊ. आई वायपर बी लगे तुटी गे म्हणावाला, एकच वायपर रायना. कंडक्टर म्हणे, "भाऊ, वायपर तुटी गे आपली गाडीला." म्हणते, "जाऊ द्या, ते जे वय ते वय, स्टेशनपर्यंत ते जाणं पडेल, एकच वायपर रायना." मग म्हणून मग दिल्ली गेटना जागे रस्ता ते होताच तरी बी खराब आणि जामना ते विषय नाही होता थोडा मागे, आता थोडं खुल्लं पाहिजे ना. म्हणून मग पुढे म्हणते चला बा, स्टेशन ते पोहोची होतो आपण. स्टेशन पोहोचणं गाडी बिडी लाई दिली, फोटो बिटो द्या, वायपर तुटी गया, काय करसत ते तुटणारी वस्तू किती पाणीमा तुटी गई. वरती डेपोमा रिपोर्ट कर दिला. तो म्हणे, "भाऊ, गाडी उभी राहू दे, जोपर्यंत पाणी बंद होत नाही तोपर्यंत काढजो नको" म्हणे. चला मग मंडळी, जय खानदेश.